कल्याणमधील अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून हत्या करणाऱ्या आरोपी विशाल गवळी संपवलं जीवन, तळोजा कारागृहातील घटना. सध्या तळोजा कारागृहात विशालने गवळी याने टोकाचं पाऊल उचलत तुरुंगामध्येच गळफास लावून जीवन संपवल्याचं समोर आलं आहे. गवळी याने तळोजा कारागृहातील बाथरूममध्ये गळफास लावून जीवन संपवलं. कल्याणमध्ये एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आल्याची घटना समोर आल्याने खळबळ उडाली होती. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये घडलेल्या या गुन्ह्याप्रकरणी आरोपी विशाल गवळी याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या होत्या. तसेच त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याची तुरुंगात रवानगी करण्यात आली होती. दरम्यान सध्या तळोजा कारागृहात असलेल्या विशाल गवळी याने टोकाचं पाऊल उचलत तुरुंगामध्येच गळफास लावून जीवन संपवल्याचं समोर आलं आहे. गवळी याने तळोजा कारागृहातील बाथरूममध्ये गळफास लावून जीवन संपवलं. गुन्हेगारी प्रवृत्तीचा असलेल्या विशाल गवळी याने कल्याणमधील कोळसेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून तिची हत्या केली होती. त्यानंतर त्याने या मुलीचा मृतदेह सुमारे तेरा किलोमीटर दूर अंतरावर नेऊन टाकला होता. तसेच तो शेवगाव येथे जाऊन लपला होता. या प्रकरणी पीडित मुलीच्या पालकांनी बावीस डिसेंबर रोजी मुलीची बेपत्ता झाल्याची तक्रार पोलिसात दिली होती. त्यानंतर पोलिसांनी तपासाची सूत्रे हलवत या मुलीचा शोध घेण्यास सुरुवात केली होती. अखेरीस दुसऱ्या दिवशी घरापासून सुमारे तेरा किलोमीटर अंतरावर या मुलीचा मृतदेह पोलिसांना सापडला होता. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता पोलिसांची सहा पथके सीसीटीव्हीच्या माध्यमातून तपास करत होती. ज्या परिसरात मुलगी राहत होती तेथील सीसीटीव्हीमध्ये ती परिसराच्या बाहेर पडल्याचे दिसून आले नाही. त्या अनुषंगाने पोलिसांनी आसपासच्या घरांमध्ये शोध घेतला. या दरम्यान एका घराबाहेर ठेवलेल्या बुटांवर रक्ताचे डाग असल्याचे पोलिसांना निदर्शनास आले. त्या घराबाहेर बूट होते ते घर विशाल गवळीचे असल्याचे समोर आले होते.
अशी झाली होती विशाल गवळीला अटक. घटनेच्या दिवशी रात्रभर पत्नीसोबत घरात असलेला विशाल दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे साक्षीला बँकेत सोडायला गेला. तेथून तो एका जवळच्या नातेवाईकाकडे दोन-तीन दिवस राहायला जाण्याच्या उद्देशाने निघून गेला होता. नातेवाईकाकडे गेलेल्या विशालला पोलिसांना मागावर असल्याची कुणकुण लागताच त्याने तेथून पोबारा करत रिक्षाने डोंबिवलीला रेल्वे स्टेशन गाठले. तेथून लोकलने ठाण्याच्या दिशेने गेला. संध्याकाळी ठाणे स्टेशनवरून एक्स्प्रेस पकडून शेवगावला गेला. प्रवासादरम्यान तो प्रवाशांकडून मोबाईल घेत नातेवाईकांशी संपर्क करत होता. शेवगावला गेलेला विशाल पत्नी साक्षीच्या माहेरी न जाता लॉजवर थांबला. तेथूनही त्याने प्रकरणाची माहिती घेतली. विशाल लॉजवर थांबल्याची माहिती कल्याण क्राईम ब्रँचला मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी वरिष्ठांना विशालबाबत माहिती देत शेवगाव पोलिसांना लॉजवर धडक देण्यास सांगितले. मात्र तेथे विशाल आढळला नाही. त्यानंतर जवळील एका सलूनमध्ये दाढी करायला बसलेल्या विशालच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या. अशा प्रकारचे व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.